मन मोकळं करताना आपण विचार करत नाही, भावनाविवश होतो व नाही सांगायचं ते सांगून देतो. नंतर हीच गोष्ट जगजाहीर होते व आपण का सांगितली याचा आपल्याला पश्चाताप होतो. म्हणतात ना, उथळ पाण्याला खळखळाट फार. याचा सरळ अर्थ विचार न करता एखाद्या विषयावर बोलणे आणि तोंडावर पडणे. अशाने आपले हसे होते व आपली किंमत कमी होते. हे टाळण्यासाठी काही गोष्टी समजावून घ्याव्या लागतील. आपण जितके जास्त बोलतो तितकी अधिक माहिती देतो. कधीकधी तर आपण जास्तच बोलून जातो, म्हणून बोलताना भान ठेवले पाहिजे. आपण कोणासोबत बोलतो, आपल्या बोलण्याचा अर्थ काय घेतला जाऊ शकतो, इकडे लक्ष दिले पाहिजे. आपण अशाच विषयावर बोलले पाहिजे ज्याचा आपल्या किंवा दुसऱ्याच्या आयुष्याचा संबंध नाही. जे हजर नाही त्याच्याबद्दल काही बोलू नका. तसेच समोरची व्यक्ती जर तिसऱ्या व्यक्तीबद्दल चुगल्या करीत असेल तर त्यात आपण भाग घेऊ नका. समोरच्या व्यक्तीच्या बोलण्यावर त्वरित प्रतिक्रिया देऊ नका, कारण तीच व्यक्ती तुम्ही काय बोलले एवढंच लक्षात घेऊन तीच गोष्ट इतरांना सांगू शकते. ज्या गोष्टीवर तुमचे काहीच म्हणणे नाही, त्या गोष्टीचा तुमचा काही संबंध नाही, असे असूनसुद्धा तुम्हाला प्रतिक्रिया द्यायला लावली जाते व विनाकारण त्या प्रतिक्रियेचा विपर्यास केला जातो व आपला मनस्ताप वाढतो. आपण बोलताना सावधगिरी बाळगली तर एखाद्या अनावश्यक गोष्टीवर वाद घालणाऱ्या व्यक्तीला वाद घालण्याचा मुद्दाच मिळत नाही. कमी बोलल्याने आपले मन शांत राहते, आपली ऊर्जा वाया जात नाही, आपली ऐकण्याची क्षमता प्रचंड वाढते. हुशार, बुद्धिवान व स्वतःचा स्वाभिमान जपणारे लोक कमी बोलतात आणि मोजक्या शब्दात मुद्द्यावर बोलतात. कमी बोला याचा अर्थ एकदम बोलूच नका असा घेऊ नका. शहाणपणाचा वापर करा, कारण फार कमी बोलल्याने तुमचा मित्रपरिवार, जवळचे लोक, आपुलकी, माणुसकी कमी होण्याची भीती असते. वरील गोष्टींचा विचार अवश्य करा व आपली स्वतःची किंमत कमी होऊ देऊ नका.